नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे, केंद्राप्रमाणेच राज्यातही आठवा वेतन आयोग लागू करावा. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू केल्याचे केंद्रीय कर्मचाऱ्यांची पगारवाढ होणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगारही वाढावा, यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी आठवा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारकडे केली आहे. सुमारे सव्वा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रातही हा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी केली आहे. या निर्णयाला मंजुरी मिळाल्यास सरकारी तिजोरीवर वार्षिक वी वीस हजार कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे आणि दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अनुक्रमांक सहावा आणि सातवा वेतन आयोग लागू केला होता. शिफारस केलेल्या मुदतीपेक्षा दोन वर्ष उशिरा वेतन आयोग लागू झाला होता. त्यामुळे इतिहास पाहता यावेळी राज्य सरकार दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत ही मागणी पुढे ढकलण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी वेतनवाढ मिळते. आधीच्या सुधारणेत वीस ते पंचवीस टक्के पगारवाढ करण्यात आली होती आणि आताही अशीच वाढ अपेक्षित आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.